नमस्कार मंडळी, आज तुमच्यासोबत मी इंटरेस्टिंग गोष्ट शेअर करत आहे. तर तुम्हाला हे जे मशीन दिसतं आहे शिलाई मशीन, हे मला फ्रीमध्ये भेटलेलं आहे. म्हणजे जी आपली योजना असते, योजने थ्रू सरकारकडून हे मशीन भेटलेलं आहे. हे मशीन फुल सेटरचं आहे, व्यवस्थित चालतं आहे. त्याच्यासोबत काही वस्तू देखील आलेल्या आहेत, त्या देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यावरती मेजरमेंट घेण्यासाठी अशी स्केल देखील भेटलेली आहे. त्याचं प्लाऊड वगैरे देखील छान आहे. तर ते आपल्याला हे मशीन कोण कोण या मशीनसाठी अर्ज भरण्यासाठी पात्र आहे आणि याला कोण कोण मिळवू शकतं हे आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. जसे आपण दुकानातनं आणतो तसंच हे झुकी या कंपनीचं मशीन भेटलेलं आहे. काही जणांना लक्ष्मी कंपनीचं हे मशीन भेटलेलं आहे. यामध्ये काही वस्तू आणि दोरा लावून मी लावून चालवलं ते देखील छान आहे. व्यवस्थित शिलाई येत आहे, अजिबात कुठेही अडकत नाही आहे. तर हे मशीन पूर्णपणे तुम्ही बघू शकता, त्याचे स्टँड वगैरे देखील खूप छान आहे, पायडल छान आहे. त्याची जी वादी असते ती वादी देखील चांगल्या क्वालिटीची आहे. मशीन देखील चांगल्या क्वालिटीचं भेटलेलं आहे. असे मशीन आपण अर्ज केल्यानंतर 2-3 महिन्यानंतर येते. त्यासाठी आपल्याला काही प्रोसेस असते ते फॉलो करावे लागतात. तुम्ही खालच्या बाजूने देखील बघू शकता, मशीन व्यवस्थित आहे, त्याचे स्क्रू वगैरे सगळे चांगल्या क्वालिटीचं आहे. तर तुम्हाला देखील हे असं मशीन मिळू शकतं, फक्त तुम्हाला मशीन हे थोडंसं चालवता देखील यायला हवे. जर तुम्हाला मशीन चालवता येत असेल तर तुम्हाला हे मशीन नक्कीच मिळेल. ज्याला मशीन येत नाही त्याला आपल्याला इथं दाखवावं लागतं, त्याची ट्रेनिंग असते, ती ट्रेनिंग देखील त्यांच्याकडून मिळते. गव्हर्मेंट थ्रू आपल्याला ट्रेनिंग मिळते. तर हे चालवून दाखवायचं असतं आपल्याला आणि ते आपल्याला शिलाई देखील शिकवतात. त्यामध्ये आपल्याला कर्ज देखील मिळते, 15,000 रुपये कर्ज मिळते. तर तुम्ही हे मशीनसाठी पात्र असाल तर फॉर्म नक्की भरा. तर याची प्रोसेस मी तुम्हाला पुढे सांगणार आहे आणि याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर हे मशीनसोबत ते मटेरियल असतात, जे टूल्स असतात, आपल्या मशीनसाठी आवश्यक वस्तू असतात. पुसण्यासाठी रुमाल भेटलेला आहे, स्क्रू टाईट करण्यासाठी भेटलेला आहे, टेप भेटलेला आहे, हे बॉबिन भेटलेली आहे, सुया भेटलेल्या आहे, जी आपल्या फुल सेटरची सुई असते ती देखील भेटलेली आहे. अशा बऱ्याच गोष्टी यामध्ये भेटलेल्या आहेत. तर यासाठी मोफत शिलाई मशीन योजनेसाठी तुम्ही 20 ते 40 वयोगटातील महिला असायला हव्यात, त्यांना हे तुम्हाला मशीन मिळू शकते. तर याचा अर्ज आपल्याला जनसंपर्क कार्यालयामध्ये जाऊन विश्वकर्मा ही योजनेचा फॉर्म आपल्याला भरायचा आहे. त्यामध्ये 2 असते, एक तुम्हाला पार्लर झालेलं असेल किंवा तुमचं शिलाई मशीन शिवण क्लास झालेला असेल तर त्यांना हा अर्ज करता येणार आहे.
फॉर्म भरण्यासाठी जनसंपर्क कार्यालयामध्ये भेट द्यावी, नाहीतर मग तुम्ही बचत गट महिला असतात त्यांच्याकडनं माहिती घेऊ शकता. ज्याची बचत गटचे अध्यक्ष असेल त्यांच्याकडनं तुम्ही माहिती घेऊन हा फॉर्म भरू शकता. किंवा तुमच्या इथं कोणी नगरसेवक असेल किंवा आमदार खासदार असतील, जे कोणी कार्यालयामध्ये काम करत असतील त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधून हा फॉर्म भरून मशीन मिळवू शकता. यासाठी तुम्हाला 3000 रुपये भरावे लागतात किंवा 1500 रुपये तुम्हाला भरावे लागतात. फॉर्म भरताना तुम्हाला तिथे पॅन कार्ड, आधार कार्ड लागेल, रहिवासी दाखला लागेल, रेशन कार्ड असेल तर रेशन कार्ड देखील लागेल. त्याच्यावरती तुम्हाला पैसे देखील भरायचे असतात आणि त्यानंतर आपल्या त्यामध्ये हे 2 महिन्यानंतर आपला अर्ज सबमिट होतो आणि त्यानंतर आपल्याला मशीन मिळते. मशीन मिळाल्यानंतर त्यामध्ये आपण जे शिवण क्लास केलेला असतो किंवा आपल्याला ट्रेनिंग दिली जाते, 5 दिवसाची किंवा 3 दिवसाची ट्रेनिंग देण्यात येते आणि त्याचे देखील पैसे मिळतात. सर्वांना मशीन मिळू शकते, फक्त फॉर्म भरून घ्या. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.